पतीचा अंतिम क्षण जवळ आल्याचं लक्षात आल्यानंतर पत्नीनं अचानक आळंदीतील इंद्रायणीच्या दिशेनं वाट धरली. पती गंगाधर पंढरीनाथ चक्रवार आणि त्यांची पत्नी गंगामणी उर्फ मंगल हे दोघेही नांदेडवरून काही वर्षापूर्वी त्यांचे गुरु किशन महाराज सासारे यांच्या सानिध्यात देवाची आळंदी इथं वास्तव्याला गेले होते. दोघेही धार्मिक वृत्तीचे असल्यानं गुरु महाराज व ज्ञानेश्वर माऊलींच्या दरबारात भगवंतांच्या नामस्मरणात त्यांनी आपल्या कुटुंबाचा गाडा पुढे चालवला. त्यांना तीन मुले व एक मुलगी असा परिवार आहे. अशा परिस्थितीत गंगाधर राव यांना गंभीर आजार झाला होता. सरकारी व खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करण्यात येत होते, परंतु शेवटी उपचारानंतर डॉक्टरांनी त्यांना घरी ठेवून त्यांची सेवा घरीच करा असा सल्ला दिला होता. प्रकृती अस्वस्थ होऊ लागली, त्यातच शनिवारी गंगाधर राव हे अखेरचा श्वास मोजत होते. आता आपल्या पतीचा अंतिम क्षण जवळ आलाय हे लक्षात आल्यानंतर त्यांच्या पत्नी गंगामणी उर्फ मंगल या घराबाहेर पडल्या. ज्ञानेश्वर माऊली आणि गुरु महाराजांचं दर्शन घेण्यास जात असल्याचं स्टेटस त्यांनी आपल्या मोबाईलवर ठेवलं. तसेच वडील आता गंगाधर आणि मंगल चक्रवार फार काळ राहू शकणार नाहीत याची कल्पना मुलांना दिली. शनिवारी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास साखरे महाराजांच्या मठात जाऊन पांडुरंगाचं आणि माऊलीचं दर्शन घेऊन गंगाधर मंगलाबाई राहत होते. आळंदीत इंद्रायणीच्या डोहात उडी मारून देहत्याग केला. इकडे वडिलांचं निधन झालं आणि आई जवळ दिसत नाही हे पाहून मुलांनी मंगलबाईचा शोध घेतला, परंतु ती काही सापडली नसल्यानं याची कल्पना आळंदी पोलिसांना दिली. रात्री दहा वाजेच्या सुमारास तिचा मृतदेह इंद्रायणीच्या डोहात आढळला. पोलिसांनी घरच्यांना कल्पना दिली आणि ती आपली आई असल्याचं मुलांनी ओळखले. रविवारी मंगला यांच्यावर पोस्टमॉर्टम झाल्यावर दुपारी साडेबारा वाजेदरम्यान आळंदी येथील इंद्रायणीच्या काठावर दोघांवरही शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.